हेच तर आम्ही ह्याच्यासाठीच तर 5 वर्ष मेहनत करत असतो. आणि मग असं बोलतात, एकदा भटकती आत्मा आणि नकली संतान बोलतात, ते खूप मस्त असतं. ती आवडती मोमेंट आहे माझी सगळ्यात. ज्यांनी दोन पक्ष फोडले, ज्यांनी दोन परिवार फोडले, एक परिवार फोडला स्वतःचा बदला घेण्यासाठी, स्वतःला मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी, अशा स्वार्थी लोकांकडून आम्ही सल्ले देवेंद्रजींसारखे घेत घेत.
कसा वाटतोय माहोल एकंदरीत?
माहोल आपण पाहताय, इंडिया आघाडी, महाविकास आघाडीचा दणदणीत विजय होणार आहे. 4 जूनला आमचं सरकार बसणार आहे, हे दिसतंय सगळीकडे.
पण आता इतक्या रॅली सुरू आहेत, सभा सुरू आहेत, हेक्टिक होत आहे सगळं.
हेक्टिक बिलकुल नाही.
वर्षा ताई आगे बढ़ो.
ही निवडणुकीची मजा असते, हे जे धावपळ असते, जो उत्साह असतो, हेच तर आम्ही ह्याच्यासाठीच तर 5 वर्ष मेहनत करत असतो.
वर्षा ताई आगे बढ़ो.
आणि मग अशा दिवसांमध्ये जेव्हा लोकांचं प्रेम दिसतं, लोकांचं येऊन आशीर्वाद मिळत असतात, ते खूप मस्त असतं. ती आवडती मोमेंट आहे माझी सगळ्यात.
आता varsha gaikwad यांच्या विरोधात उज्ज्वल निकम आहेत आणि घराघरात पोहोचलेला
पंजा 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 पंजा,
बघा, ही व्यक्तीबद्दल निवडणूक नाहीच आहे.
हम सबका पंजा, वर्षा ताई का पंजा, वर्षा ताई आगे बढ़ो.
ही भाजप विरुद्ध संविधान, संविधान विरुद्ध भाजप, अशी निवडणूक. त्यांच्याकडून कोणी उभं असतील, पण आज ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे.
प्यारे मतदार भाई और बहनों,
भाजपला मत म्हणजे संविधानाला बरखास्त करण्याचं मत आहे, ते आम्ही होऊ देणार नाही.
प्यारे मतदार भाई और बहनों,
काल नरेंद्र मोदी यांनी नंदुरबार मधल्या सभेमध्ये असं आवाहन केलं की uddhav thackeray आणि शरद पवार यांनी आमच्या बरोबर यावं.
आने वाली 20 तारीख को यांना हाताच्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आपल्याला निवडून आणायचे आहे.
एकदा असं बोलतात, एकदा भटकती आत्मा आणि नकली संतान बोलतात. मला वाटतं भाजपला संविधान संपवण्यासाठी जे काही खेळ चालले ते आम्ही खेळ होऊ देणार नाही.
त्या व्यतिरिक्त देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र
ते म्हणतात, त्यांचं म्हणणं आहे की हा सल्ला आणि या सल्ल्याचा विचार करावा.
काय काय सॉरी, हे जरा थोडं माईक
विनंती.
देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की हा नरेंद्र मोदी यांनी दिलेला सल्ला आहे आणि त्याचा विचार करावा.
बघा. ज्यांनी दोन पक्ष फोडले, ज्यांनी दोन परिवार फोडले, एक परिवार फोडलं स्वतःचा बदला घेण्यासाठी, स्वतःला मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी, अशा स्वार्थी लोकांकडून आम्ही सल्ले देवेंद्रजींसारखे घेत नाही.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न, उज्ज्वल निकम यांना आजच याबद्दल विचारलं, ते म्हणाले की ही मनाची श्रीमंती आहे नरेंद्र मोदी यांच्या आणि याचा विचार uddhav thackeray आणि शरद पवारांनी करावे.
मला वाटतं जसं मी सांगितलं ना की आम्ही कुठच्याही व्यक्तीवर, कुठच्याही उमेदवारावर बोलणार नाही. आपण पाहिलं वर्षाताईंनी अनेक वर्ष इथे काम केले, लोकांची सेवा केली, मंत्रिमंडळात स्वतः मी काम केलं, त्यांची तळमळ मी पाहिलेली आहे. आणि अशी व्यक्ती केंद्रात पाठवणं गरजेचं आहे, कारण इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आपल्या मुंबईतून मुंबईच्या हक्काचा आवाज गेला पाहिजे. आपण बघतो जे भाजपचे लोक आहेत ना त्यांच्या नागरिकांचा आवाज उठू शकत, ना त्यांच्या स्थानिक मतदारांचा आवाज उठू शकत. भाजप जे वरतून मन की बात होईल तेच त्यांना हो बोलायला लागतं, मम बोलायला लागतं. असं चालणार नाही. आपल्याला मुंबईचा आवाज आणि महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत पाठवायला लागेल.
येस, वर्षाताई, वर्षाताई, तुमच्यासाठी प्रश्न विचारते की हेक्टिक होते हे सगळं, प्रचंड सतत सभा आहेत, सतत रॅलीज आहेत. इथे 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 कॅमेरा कॅमेरा,
शाखेतल्या महिला सगळ्या उभ्या आहेत, तुम्हाला फक्त जरा
झाली ना, चला पुढे तर.
तुम्हाला भेटायचं.
काय वाटतं,
आनंद आहे, सगळ्यांना भेटण्याची संधी मिळते, लोकांशी बोलायची संधी मिळते आणि जेव्हा आदित्यसारखे आणि शशी थरूरसारखे माणसं येतात नेते, त्यावेळी एक उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यामध्ये, ते आम्हाला सुद्धा उत्साह देऊन जातं, ऊर्जा देऊन जातं.
काय करतात पण एनर्जी मिळवण्यासाठी या सगळ्याच्या?
पब्लिकमध्ये बघा, मी काम करणारा माणूस आहे. असं नाही आहे की राजकारणामध्ये पहिल्यांदा आलेले आहे, काम न करणारी व्यक्ती आहे, AC कॅबिनमध्ये बसणारी, असं नाहीच आहे ना माझं व्यक्तिमत्व. मी रस्त्यावर काम करणारी व्यक्ती आहे, त्यामुळे मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की सगळ्या लोकांमध्ये राहणार.
Yes,
जसं तुझं काम चांगल्या चोख पद्धतीने करतेस, मी पण माझं काम करते.
thank you. Shashi ji, Shashi ji, कैसा लग रहा है महाराष्ट्र में आके?
बहुत अच्छा लग रहा है. स्पेशली मैं जो देख रहा हूँ कि हमारे varsha gaikwad तो जीतने वाली है. माहौल तो बहुत अच्छा है, लोग तो हमारे साथ है और हम देश में एक सरकार का बदलाव देखना चाहते हैं 4 जून को।
दिल्ली में कैसा माहौल है?
बहुत अच्छा। देखिए, सातों सात सीट में हमारी चांस है वहाँ और अभी केजरीवाल साहब भी प्रचार करने आए हैं, मेरे ख्याल में उससे भी ज़्यादा अच्छा हो सकता है।
मैंने अभी आदित्य जी को भी पूछा कि नरेंद्र मोदी, इन्होंने कल एक महाराष्ट्र में ही आह्वान किया है कि शरद पवार और uddhav thackeray उनके साथ आए, आपका क्या कहना है?
हॅलो.
ये उनका विफलता का सबूत है ना, जब आप आपके खिलाफ जो है उनको भी आप बुला रहे हैं, इसका मतलब है उनका कोई उम्मीद नहीं है, कोई उम्मीद नहीं है।
नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या 20
आप जितने लोग उनके पास है वो काफी नहीं है, समझ लिया, हार उनके निश्चित है।
तारखेला मुंबई उत्तर मध्य लोकसभा निवडणुकीचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार
क्या लगता है इलेक्शन थोड़े हेक्टिक होते हैं आप लोगों के लिए?
ठीक है, मैं तो आठ आठ राज्यों जाके आया हूँ यहाँ, लेकिन हर जगह पे जब मैं जाता हूँ अच्छा लग रहा है।
माननीय प्राध्यापक वर्षा एकनाथ गायकवाड ताई यांना हाताच्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
महाराष्ट्र में कितने दिन हो आप? आप महाराष्ट्र में कितने दिन हो?
बस आज और कल बस, लेकिन आते रहूंगा, ये अच्छी बात है।
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, संविधान टिकवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, मुंबईच्या विकासासाठी,
देखिए, आप तो पुणे में गए थे पिछले हफ्ते, अब इस बार मुंबई में वोट होने वाला है अगले हफ्ते, देखेंगे क्या होता है।
क्या बात है, धन्यवाद, धन्यवाद.
युवकांच्या रोजगारासाठी, महिलांच्या सन्मानासाठी, श्रमिकांच्या न्यायासाठी, गरिबांच्या.
तर काय नेमका माहोल आहे आणि काय नेमकी प्रतिक्रिया आहे तुम्ही ऐकले. व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.